सोलापूर शहरातील हद्दवाढ भाग शिवगंगानगर येथील भीम गर्जना तरुण मंडळ व मातोश्री रमाबाई बौउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने माता रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सव्वीसवी जयंती मोठ्या आनंदोत्सवात साजरा करण्यात आले. तसेच शिवगंगानगर अंबिकानगर येथील भाग एक, दोन, तीन, चार, पाच येथील नागरिकांनी भीम गर्जना तरुण मंडळ येथील स्थापित मंडळातील गौतम बुद्ध व मातोश्री रमाई भीमरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस फुले अर्पण करीत पूजा संपन्न करण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवर अनिलजी वाघमारे सर व विनोद माने, चित्रसेन गायकवाड, मातोश्री रमाई महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष मंडोदरी गायकवाड व भीम गर्जना तरुण मंडळचे संस्थापक अध्यक्ष सतीश कांबळे, शबरोज शेख, कार्यक्रमाला उपस्थित असलेले बौद्ध उपसेविका लताताई सोनकांबळे, पंचशिला गायकवाड, सुज्ञान दिलपाक, ज्योती कांबळे, सुमन शिवशरण, सिंधू शिवशरण, वैशाली खरात, आशाबाई मोरे, वंदना रत्नागिरी, अनिल मोरे, सतीश डावरे, प्रदीप शिवशरण, राहुल बिनगवडे, महादेव शिवशरण, अजय देवकत्ते, बॉबी सोनकांबळे, संतोष सोनवणे, आनंद जाधव, दीपक ओवाळ, कार्तिक जटीतोर, साहिल काटे हे उपस्थित होते.
शिवगंगानगर भाग चार या ठिकाणी आज रमा त्यागमूर्ती मातोश्री रमाई यांची जयंतीनिमित्त आमची संस्था माता रमाई बौद्धिश सामाजिक संस्था आहे. आम्ही चौऱ्याण्णवपासून इथे साजरी करतो आणि आंबेडकरांची आंबेडकरांनाच रमाईने साथ दिली, त्यामुळं स सावली बनून राहिली, त्यामुळं आपले सगळ्यांचं सगळं कल्याण झालं आहे.
आणि त्या म- दोन्ही आम्ही भीमगर्जना तरुण मंडळ, रमाई मातोश्री रमाई संस्था दोन्ही मंडळ या ठिकाणी प्रत्येक जयंती आंबेडकरांची असू दे, रमाईची असू दे, या ठिकाणी साजरी करतात. बहुसंख्येने महिला पण आणि अ, म- म- महिला महिला या ठिकाणी उपस्थित राहतात. आणि अ, अध्यक्ष ब- तरुण भीमगर्जना तरुण मंडळाचे अध्यक्ष सतीश कांबळे हे पण या ठिकाणी असतात. अ, त्याच्यात संतोष सोनवणे हे पण असतात. ह्यांचे पण आम्हाला भरपूर साथ मिळते, त्यामुळे आम्ही महिला ही जयंती साजरी करतो.
हद्दवाढ भागातील शिवगंगा नगर येथे मातोश्री रमाई महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था व भीमगर्जना तरुण मंडळ यांच्यातर्फे आम्ही कुठल्याही समाजाची जयंती असू दे, आम्ही ते ह्या मंडळातर्फे आम्ही साजरी करतो आणि इथल्या लोकांचा आणि समाजाचाही आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळतो. आणि
हो, मला सांगितलं.
महिला मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्रीमती
उठ म्हणते सगळीकडे गेल्यावर कार्यक्रमाला बोलतात थोडं थोडं.
मनोदरी गायकवाड, तसेच मातोश्री रमाईचे खजिनदार लताताई सोनकांबळे, तसेच भीमगर्जना तरुण मंडळाचे खजिनदार अनिल मोरे आणि आणि स्वतः मंडळाचा भीमगर्जना तरुण मंडळाचा संस्थापक मी स्वतः आहे. आणि तसेच मंडळाचे कार्यकर्ते संतोष सोनवणे हे जे आम्हाला सगळे ह्या मंडळाला सहकार्य करतात व त्यामुळे आम्ही ही जयंती मोठ्या प्रमाणात आम्ही साजरी करतो.